नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं. तर कसे आहेत, बरे आहेत का? मी पण बरी नाही, पण बरंच म्हणायचं असं. तर आवरलं काम वगैरे सगळं आवरले, निवांत झाले. आणि आता म्हटलं चला एक व्हिडिओ काढा. सकाळी एक टाकला, <clears throat> तो पण छोटासा टाकला. <clears throat> तर असं ठरवलेलं आहे म्हणजे मी तीन व्हिडिओ टाकायचे बा, सकाळ, दुपार, संध्याकाळ. तीन व्हिडिओ टाकायचे, दोन तीन, दोन तीन टाकायचे टाकायचे, असं ठरवलेलं आहे मी. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढा आणि बोलावं आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत, आपल्या भाऊ बहिणींसोबत, तुमच्या बरोबर मन मोकळं करावं, जरा बोलावं. आणि खूप दिवसाची इच्छा होती माझी की तुमच्यासंग बोलायचं आहे, पण काय बोलायचं, कुठून, म्हणजे कसं बोलायचं बाबा, कशी सुरुवात करायची, कोणत्या विषयावर बोलायचं आहे, तर विचार करते, म्हणजे असं विचार येतात मनामध्ये काय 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 काय. पण म्हटलं चला आज आपण एक विषयावर बोलू, आपल्याला कोणाचं नाव वगैरे घ्यायचं नाही आहे. आपण मग एक, आणि पहिली बात म्हणजे कोणाला राग येऊ देऊ नका. मी ज्या विषयावर बोलणार आहे त्या विषयावर कोणाला राग येऊ देऊ नका. म्हणजे कोणाला काही वाईट नाही बोलणार मी, पण एक आपलं आई वडील आणि मुलं मुली या विषयावर आपल्याला बोलायचं आहे आज. आजचा मुद्दा व्हिडिओ काढायचा, आई वडील, मुली आणि मुलं या विषयावर आपल्याला बोलायचं आहे आज. तर आई वडिलांना हे सगळी मुलं सारखी असतात, मुली मुलं हे सगळे सारखे असतात. ओके. मग आता आईवडील आपल्या मुलांचं शिक्षण वगैरे करतात, लहानचं मोठं करतात त्यांना. चांगल्या नोकरीला लागले त्यांच्या नशिबाने तर लागतात, पण त्यांचं कर्तव्य ते करतात. आईवडील, कोणतेही आईवडील, सगळे आईवडील आपल्या मुलांसाठी करतात. पण मुलींचं समजा शिक्षण वगैरे झालं किंवा त्यांचं म्हणजे लग्नाचं वय झालं बाबा, ते आईवडील मुलींचं लग्न करून देते. मग त्याच्यानंतर कोण राहिलं? मुलं आणि आईवडील हे राहिले घरामध्ये. मुली ज्याच्या त्याच्या घरी जातात. ठीक आहे. तर मग आता नंतर मुलाचं लग्न करून देते. मुलाचं लग्न करून दिल्यानंतर कुठलेही बरं का, कुठलेही आई वडील आणि कुठलेही मुलं त्यांचे असे जगात भरपूर आहेत. शहरात आहेत, गावाकडे आहेत, कुठं पण सगळीकडं आई वडील आणि मुलांचा विषय. मुली तर त्यांच्या त्यांच्या घरी गेलेल्या असतात, सगळ्या मुली, हां, कोणी पण असो, ते तर आपापल्या घरी असतात. मग राहिला विषय मुलं आणि आईवडील. आता आईवडिलांना मुलं 4 असू द्या, 2 असू द्या, 3 असू द्या, 1 असू द्या, मुलगा किती असू द्या, मग त्या आईवडिलांनी आपल्यासाठी किती केलेलं असतं लहानपणापासून. ह्या विषयावर मला बऱ्याच दिवसाचं बोलायचं होतं भावांनो बहिणींनो. त्या आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी किती केलेलं असतं. आणि मग समजा तुम्ही मोठे झाले, तुमचे लग्न झाले, शहरातलं असू द्या किंवा गावाकडचं असू द्या, मग आईवडिलांनी आपल्याला आपल्यासाठी किती केलेलं असतं लहानपणापासून. पार आपल्याला आपलं लग्न कार्य करून देतात, नोकरी पाण्याला लागते किंवा गावाकडे शेती असती, शेती वगैरे करतात मुलं, काही का होईना. पण नंतर थोडे दिवस एकत्र चालतं त्यांचं, राहतात, पण नंतर काही दिवसांनी घरात भांडण चालू होतं, भांडण चालू होतं. त्याच्यानंतर आई वडिलांना वेगळं राहावं लागतं. कुठंही असो, शहरात असो, गावाकडं असो, कुठं पण, जगात सगळ्या ठिकाणी कुठं पण असंच आहे. पण मी असं नाही म्हणत की सगळेच भाऊ वाईट आहेत किंवा सगळेच आईवडील वाईट आहेत, असं नाही म्हणत मी. पण मला जे सांगायचं आहे का तुमच्या लहानपणापासून तुमचे आईवडील तुमच्यासाठी किती करतात, किती करतात, आणि मग त्या आईवडिलाला तुम्ही वेगळं का ठेवता? त्या आईवडिलांना तुम्ही वेगळं का राहायला मजबूर करता? मजबूर करताच म्हणते आता, का ते आईवडील वेगळं राहतात? एवढं काय तुमचं वाईट केलेलं असतंय त्या आईवडिलांनी? हां, आणि राहिला मुलींचा विषय, मुली आपापल्या घरी असतात. काय आईवडिलांना समजा सुख दुःख लागलं त्या 2 दिवस येऊन राहणार, परत आपल्या घरी जाणार. पण आईवडिलांची जबाबदारी कोणाची असते? मुलांची असते ना.
कुठं म्हणजे ते आईवडील किंवा आईवडील ते श्रीमंती असो, गरीब असो, कसे असो किंवा नोकरी समजा मुलगा बाहेरगावी समजा नोकरी करत असेल किंवा नसेल करत नोकरी, शेती करत असेल, गावाला जर शेती असेल तर शेती करत शेतकरी असेल जे, मग तुम्ही आईवडिलाला वेगळं का ठेवता? तुमचे दोन, तीन, काय चार मुलं असतील, तुम्हाला मुलं झालेले, ते तुमच्या घरात जागा असते तुमच्या मुलांना. हं? तुमच्या आईवडिलांना जागा नसते का तुमच्या घरामध्ये? हां, आईवडिलांना जागा नसते का? पण आईवडील असा विचार नाही करत ना. आईवडिलांना किती मुलं असले तरी ते सांभाळतात, सगळ्यांना सारखं धरतात आईवडील. मग तुम्ही आईवडिलांना दूर का करता? तुम्ही पहिले एकत्र जसे राहत होते, तुम्ही लहानपणी जसे तुमच्या आईवडिलात राहत होता, या कोणी असो हा, कोणाचं नाव घेत नाही आहे, कोणी असो, जगात किती म्हणजे असे आहेत. पहिले जसे तुम्ही राहत होतात लग्नाच्या अगोदर आईवडिलासोबत मिळून मिसळून हसून खेळून जसे तुम्ही राहत होतात तसे तुम्ही नंतर का राहत नाहीत? नंतर का तुमच्यात बदल होतो? नंतर आईवडील तुम्हाला नकोशी होते का होतेत नेमकं? कारण काय त्याचं? जसे तुमचे आईवडील आहेत, समजा माझे आईवडील आहेत, जेवढं आपल्या आईवडिलांनी आपल्यावर प्रेम केलेलं असतं, आपल्याला जीव लावलेला असतो आपण लहान असताना लहानपणी, तसं आपण आपल्या मुलांना जीव लावतो, त्यांच्यासाठी आपण किती करतो. आपण आईवडील झाल्यावर, आपण आई झाल्यावर आपण आपल्या मुलांसाठी आपण किती करतो. आपल्या आईवडिलांनी पण आपल्यासाठी केलंच असेल ना, हे विसरून जायचं नाही. मग आईवडील का जड होतात नेमके, मला काय हे प्रॉब्लेम समजत नाही. आईवडीलच का नसले पाहिजे घरामध्ये?
आता कित्येक ठिकाणी बघितलेलं आहे, गावाला पण बघितलेलं आहे. चार चार मुलं आहेत, जमीन भरपूर, 20, 25, 30 एकर जमीन अशी, दोन दोन मुलं, तीन तीन मुलं, एक एक मुलगा, एवढी गावाला शेती वगैरे भरपूर असते, कुठं पण आपण बघतो, येतं ऐकायला. आणि आई वडील कुठं? छोट्याशा घरामध्ये, मातीच्या घरामध्ये आई वडील. आणि मुलं कुठं राहते? बंगल्यामध्ये. कोणापासून मोठे झाले तुम्ही? कोणापासून तुम्ही मोठे झाले? कोणामुळं तुम्ही या बंगल्यात राहायला लागले? विचार करायची गोष्ट आहे. उदाहरण सांगते मी, माझ्याच कामातलं उदाहरण आहे. लांब नाही जायचं आपल्याला आणि कोणाचं नाव नाही घ्यायचं. एक सांगते तुम्हाला, मी जिथं काम करते त्यांचा मुलगा आला अमेरिकेहून, त्याची बायको पण आली, दोघं पण आले. आईवडिलांना बोलायचं तेवढ्यापुरतं तेवढं, जास्त नाही. जास्त नाही बोलायचं आईवडिलांना. काय बोलायचं, ते कोण येतं आपले बोलायला, बरोबर ना? त्यांनी काय आपल्यासाठी काही केलेलं असतंय का? त्यांना कशाला बोलायचं एवढं आईवडिलांना? मनातून इथून एवढं वर बोलायचं आईवडिलांना, असं असतं. तर त्याच्यानंतर त्याचे सासू सासरे आले, म्हणजे बायकोचे आई वडील आले. काय तो मुलगा म्हणजे त्यांचा जावई काय बोलतो त्या आईवडिलांना, तिच्या आईवडिलांना, बायकोच्या आईवडिलांना, म्हणजे त्याच्या सासू सासऱ्यांना काय बोलतो? त्याच्या सासऱ्याला पप्पा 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 पप्पा, ऐसा हो गया, वैसा हो गया, ऐसा हो गया, वैसा हो गया. अरे बापरे. आणि सासूला ऐसा हो गया मम्मी, वैसा हो गया मम्मी, ऐसा हो गया मम्मी, ये करने का मम्मी. अरे बापरे. अरे ज्या आईवडिलांनी तुला जन्म दिलाय त्यांच्यासोबत नाही बोलत तू तसं हसून खेळून. हा काय दुनिया आहे. अरे बोला तुम्ही बोला, पाहुणे रावळे जपा असं म्हणत नाही आपण.
पाहुणे रावळे जपा. अरे पण ज्या आईवडिलांनी तुम्हाला जन्म दिलाय त्या आईवडिलांचा एवढा कंटाळा काय येतोय तुम्हाला? त्यांना का तुम्ही असं करता? हां, त्यांनी काय वाईट केलं तुमचं? त्यांना तुम्ही परकं समजताय. आईवडिलांना ज्यांनी जन्म दिलाय, ज्यांनी दुनिया दाखवली तुम्हाला, त्यांना तुम्ही परकं समजताय. काय बोलायचं? बोलायसारखं भरपूर आहे भावांना बहिणींना, पण आपल्या यूट्यूब फॅमिलीला, आपल्या भावांना राग येऊ देऊ नका. हे जगातलंच जे आहे ते सांगितलं मी. तुमचं काय नाव घेऊन तुम्हाला बोलले नाही, तुम्हाला वाईट वाटून घेऊ नका. आपले भाऊ बहीण ना काय वाटतंय ते मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि जास्तीत जास्त शहरामध्ये ना आई वडील घरात न ठेवता वृद्धाश्रममध्ये का रे बाबा? त्यांनी काय वाईट केले तुमचं एवढं? का त्यांना वृद्धाश्रममध्ये जावं लागते? तुमच्यामुळं तर वृद्धाश्रम खोलावं लागले. तुमचे आईवडील सांभाळायला वृद्धाश्रम खोलावं लागले. पहिले नसतील एवढे, पण आता जास्त वाढले वृद्धाश्रम. तुम्हाला आईवडील घरात जड होते. काय बोलायचं, काय नाही बोलायचं. तर आजचा व्हिडिओ खूप मोठा होतोय, इथंच थांबते. आणि या विषयावर तुम्हाला काय वाटतंय नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर चला, मोठा व्हिडिओ होतोय, पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच बोलेन. चला, ठेवते.